नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघू की यील्ड बेस्ड post harvest आणि Localized या दिवशी रक्कम खात्यात जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचं म्हणजे चोवीस सात दोन हजार पंचवीस आणि जून महिन्यामध्ये आणि या जुलै महिन्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं म्हणजे काही अपडेट झालेलं होतं, पैसे दाखवत होतं, पण त्यांच्या अद्याप म्हणजे खात्यामध्ये वर्ग केले घेत नाही. शे काही शेतकऱ्यांचं Localized अंतर्गत रक्कम दाखवतात, काही शेतकऱ्यांचं यील्ड बेस अंतर्गत रक्कम दाखवतात आणि काही शेतकऱ्यांचं post harvest अंतर्गत या तीन घटकांतर्गत रक्कम दाखवत होते. या तीन हिंगोली, परभणी, नांदेड या तीन जिल्ह्यांना मिड टर्म अंतर्गत म्हणजे पीक विमा मंजूर झाला होता, त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आला होता. तर शेतकरी मित्रांनो, हे जे जे ज्यांची ज्यांची रक्कम दाखवत आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा, तुम्ही बघू शकता राणा जगजितसिंग पाटील यांनी म्हणजे की काल एक पोस्ट टाकली होती की रुपये पंचावन्न कोटी हा शिल्लक दोन हजार चोवीस खरीप पीक विमा दहा ते बारा ऑगस्टपर्यंत जमा होणार. म्हणजे की धाराशिवचे तुळजापूरचे आमदार आहेत राणा जगजितसिंग पाटील यांनी सांगितले. पण धाराशिवचंच नसून तर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येत्या शनिवारपासून वाटपाला सुरुवात होणार आहे. आणि म्हणजे शनिवार आणि रविवार असल्यामुळे एखादे थोड्या प्रमाणात वाटप होईल आणि सोमवारपासून म्हणजे की अकरा ऑगस्टपासून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा येणार आहे. आता भरपूर शेतकऱ्यांचा आणखीन स्टेटस अपडेट झालेलं नाही. म्हणजे स्टेटस आता तुम्हाला सांगतो, आज एक अपडेट होईल आणि गुरुवारी एक अपडेट होईल. म्हणजे की तुम्हाला शुक्रवार शनिवारपर्यंत म्हणजे जे जे शेतकरी पात्र ठरले, ज्यांचं अप्रूव्ड बाय एस सी दाखवलेले त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येईल. आता भरपूर शेतकऱ्यांचं म्हणजे की पोस्ट हार्वेस्टचा क्लेम आहे, लोकलाईजचा क्लेम आहे. लोकलाईजचा भेटला असेल ओके, आणि पोस्ट हार्वेस्टचा देखील तुम्हाला क्लेमचे पैसे भेटणार आहे. मग ते एखाद्या वेळेस Localized अंतर्गत देखील शो होऊ शकतं, म्हणजे की तुमची रक्कम Localized अंतर्गत शो देखील होऊ शकते. आता शेतकऱ्यांचं काही शेतकऱ्यांच्या एक गटाचा आलं आहे, दुसऱ्या गटाचं नाही, ते देखील गटाचा म्हणजे याच आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे अपडेट होणार आहे. आज मोठ्या प्रमाणात कंपनीकडून अपडेट करण्याचं काम चालू आहे आणि उद्या तुम्हाला काही शेतकऱ्यांचं म्हणजे अपडेट देखील येणार आणि शुक्रवारी काही शेतकऱ्यांना, शुक्रवार ते शनिवार काही शेतकऱ्यांना अपडेट दिसेल की एवढी एवढी रक्कम तुम्हाला मंजूर करण्यात आली. आणि बीड जिल्ह्यातील भरपूर असे शेतकरी आहेत की त्यांना आणखी देखील रक्कम वर्ग म्हणजे त्यांची रक्कम दाखवण्यात आली नाही. आणि भरपूर चोवीस सात दोन हजार पंचवीसला बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणात रक्कम दाखवायला सुरुवात झालेली होती. पण भरपूर असे शेतकरी आहेत बाकी की त्यांची आणखी देखील अद्याप रक्कम दाखवलेली नाही. तर तुम्हाला यील्ड बेसचा पीक विमा काय येत नसतो, तो कदाचित थोड्या प्रमाणात म्हणजे की त्या याच्यावर मंजूर असतो, तुमच्या म्हणजे उत्प उंबरठा उत्पादनावर आधारित पीक विमा असतो, तो आला तर आला, नाही तर नाही आला. तुम्हाला फक्त Localized आणि post harvest अंतर्गत या दोन घटकांतर्गत तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. तर तुम्हाला ते कमी जास्त म्हणजे तुमच्या नुकसानीनुसार डिपेंड, नुकसानीवर डिपेंड असते. तुम्हाला ते कमी जास्त कोणाला पस्तीस ते चाळीस हजार हेक्टर देखील भेटू भेटू शकतो आणि कोणाला म्हणजे वीस ते पंचवीस हजार हेक्टर देखील भेटू शकतो. म्हणजे जसं तुमचं नुकसान असेल त्या नुकसानाप्रमाणे तुम्हाला पीक विमा येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं जर काल आज जर कोणाचं स्टेटस अपडेट झाले असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्यांना बी समजेल की आमचं देखील म्हणजे जिल्ह्याचं सुरू झालं अपडेट व्हायला ना आमचं देखील म्हणजे थोड्याच दिवसात आणि राहिलेली भरपूर म्हणजे या आठवड्यामध्ये संपूर्ण राहिलेले सर्वच शेतकऱ्यांचा अपडेट नक्कीच होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि पूर्ण व्हिडिओ बघूनच कमेंट करा, नाहीतर उगा अर्धवट व्हिडिओ बघून आमचा कधी येणार आणि तुमचा कधी येणार असे करू नका.